मी पुकारतोय, कुणीतरी या ना इकडं.
दत्त महाराज वरी.
दत्ता महाराज, आरती नाही का करायची तुम्हाला?
किती होती अण्णा, किती होती? 65.
खाली एका जणांना शरण चला.
कुठं?
अहो, खाली एका जणांना शरण का संपले तो व्यवहार.
हा.
झालं का? शेवटची एक ओळ घ्या.
पुंडलिकावर जाय विठ्ठल
तुकाराम रामचंद्र भगवान की जय.
प्रभू गोपाळ बाबा महाराज
महाराज की जय.
आदे पासून अंतिवरी श्रीराम कथामृत लहरी सादर दोसर करे तोचे संसारे धन्य वय.
ग्रंथ करते गावबा काका या ठिकाणी सांगतात की बाबा, हा असणारी रामकथा कशी आहे तर अमृतापेक्षाही गोड अशा प्रकारची असणारी कथा आहे. आणि
आणि मग कसं म्हणलात एका जनार्दन?
65 न 6 5 घ्या ना.
सांगा कुठे? आता एका जनार्दन म्हणले म्हणून ही पासष्ट ही रामानेचा एक श्लोक भवबंध जग समर्थ देख कौतुक केला वाल्मिको शतकोटे संख्या वय.
या ठिकाणी ग्रंथकर्ते गावबा काका सांगतात की वाल्मिक ऋषीला जेथे असणार 70 कोटी अशा प्रकारची असणाऱ्या या रामायणाची रचना केली आणि त्या रचनेप्रमाणे असणार प्रभू रामचंद्रनं सर्व कार्य केलं. अशा प्रकारची कथा आपण या ठिकाणी ऐकलेली आहे आणि पुन्हा सुद्धा ऐकण्याची इच्छा आहे. अशा प्रकारे असणार अशी असणारी कथा आहे.
श्लोकार्था त्वयक चरण नर सादर करे श्रवण, तो पंडित येता श्रीरामा पूर्ण, मुमुक्षा माझे आगळा.
अशी अमृतासारखी गोड कथा जो मनोभावानं ऐकत असेल, ज्यानं ऐकली असेल, त्याच्यासारखा ह्या संसारामध्ये असणारा सुखी असणारा प्राणी नाही, असं असणारं ग्रंथकर्ते सांगतात.
श्रीराम उच्चारे गणिका, तत्काळ गेले वैकुंठ लोका, आणि तेवता कैलास नायका, देणे तू मूर्ती म्हणून.
अशा प्रकारे असणाऱ्या प्रभू रामचंद्रानं पूर्ण कार्य पार पाडलं. सर्व अविद्या असणारी, सर्व जन लोकासहित असणारी वैकुंठाला घेऊन गेले. अशा प्रकारची असणारी कथा आपण आता ऐकली. चल बाबा.
उत्तरकांड संपते अंते वैकुंठा गेला लक्ष्मीपती. आईचे चरित्र ठेवून त्रिजगते उद्धरावया कारणे.
प्रभू रामचंद्र एकटाच नाही, सर्व अविद्या वैकुंठाच्या ठिकाणी घेऊन गेला. ही असणारी कथा झाली आणि ही असणारी कथा या ठिकाणी प्रत्ययवर निर्माण करून ठेवली आणि प्रभू रामचंद्र वैकुंठाला गेले. अशा प्रकारची कथा गाववा काकानी असणार या ठिकाणी.
एका जनार्दना चरण झाले उत्तरकांड पूर्ण. पुढे सुरती करावे श्रीराम समरण, राम राम म्हणावे.
या ठिकाणी असणारे ग्रंथकर्ते या ठिकाणी जनार्दन स्वामीजी असणाऱ्या कृपेनं हा मी असणारा ग्रंथ असणारा लिखन केला, निर्माण केला. तरी असणारे भाविक भक्तांनी असणार पुढे राम राम अशा प्रकारची असणारी वाणी वदावी, अशा प्रकारचं असणार या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात. पुंडलिका
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
एका जनार्दना खून आहे.
हे नुसता बोट फिरवून घे.
आधीपासून अंतरेवर श्रीराम कथा अमृत रे.
पाहुण्याले बसायला जागा पुरली पाहिजे अशा हिशोबाने इथं बसा बघा.
वये.
गावात.